ब्रेकनंतर स्वागत. आपण पाहताय chaufer maharashtra. ठाकरे बंधूंची आज भेट झाल्यानंतर आता पवार कुटुंबीय एका कार्यक्रमामध्ये एकत्र येणार आहेत. निमित्त आहे yugendra pawar आणि tanishka यांच्या साखरपुड्याचं. या साखरपुडा सोहळ्यामध्ये काका पुतण्याची भेट होणार आहे. या कार्यक्रमासाठी sharad pawar, ajit pawar, supriya sule उपस्थित असणार आहेत. दरम्यान तीन ऑगस्टला हा साखरपुडा समारंभ आहे. याचं निमंत्रण घेऊन yugendra pawar आणि tanishka silver oak या शरद पवारांच्या मुंबईतल्या निवासस्थानी गेले होते. दरम्यान सुप्रिया सुळेंनी या संदर्भात पोस्ट केली आहे आणि tanishka यांचं स्वागत केलंय. पोस्ट पहा, tanishka घरी स्वागत आहे. रविवारच्या जेवणाच्या वेळी तुला भेटून खूप आनंद झाला. नवीन सुरुवात आणि भरपूर आनंदासाठी शुभेच्छा. तर हा फोटो आणि त्यासोबतची ही पोस्ट सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरती आहे. तीन ऑगस्टला हा साखरपुडा होणार आहे. yugendra pawar आणि tanishka यांचा हा साखरपुडा आणि या समारंभासाठी पुन्हा एकदा पवार कुटुंबीय जे वेगवेगळ्या कुटुंबातल्या समारंभांसाठी यापूर्वी देखील एकत्र आलेले आहेत, ते पुन्हा एकदा तीन ऑगस्टला एकत्र येणार आहेत.